समोर मॅडम, किती मताने विजय झाला आणि विजयानंतर पहिली प्रतिक्रिया काय? मतदारसंघ कुठचा, पक्ष कुठचा?
आंब्रड मतदारसंघ आंब्रड मतदारसंघातून मी बावीसशे मतांनी विजयी झाले आणि हा माझा विजय स्वतःचा मी अजिबात मानत नाही. हा सगळा विजय माझ्या सगळ्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा आहे. एवढी जीवतोड मेहनत घेतली आणि मला घराघरापर्यंत पोचवलं. मी बऱ्याच ठिकाणी स्वतः घरापर्यंत पोचू शकले नाही, एवढे माझे सगळे पदाधिकारी जे माझे सहकारी आहेत यांनी मला घराघरापर्यंत पोचवलं.
हॅलो, आतमध्ये आतमध्ये.
मी आंब्रडवासीय सर्व मतदारांची आयुष्यभर ऋणी राहीन की मला स्वतःला खूप अवघड टास्क वाटत होता, पण परमेश्वराने दिलेल्या संधीचं नक्कीच मी सोनं करेन.
अनेक ठिकाणी अ, भा भाजप महायुतीचे उमेदवार विजयी होत आहेत, कसं बघता याकडे? विजयाचे श्रेय कोणाला देणार?
महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं हे जास्तीत जास्त श्रेय आहे. कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी सर्व उमेदवारांना निवडून आणलंय. ज्येष्ठ माझे आमचे पर पदाधिकारी सर्वच, त्याप्रमाणे आदरणीय नारायणराव राणे साहेब, तसेच पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि आमदार निलेशजी राणे साहेब यांचे खूप मी मनापासून आभार मानेन. रवींद्र चव्हाण साहेब यांचेही मी मनापासून आभार मानेन की महायुतीतून मला या ठिकाणी आंब्रड मतदारसंघातून निवडणुकी लढवण्यासाठी तिकीट मिळालं आणि सर्वतोपरी सहकार्य केलं. सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानेन.
ठाकरे सेनेने तुमच्या विरोधात मोठी कंबर कसलेली होती आणि एक हाय व्होल्टेज लढत पाहायला मिळत होती, मात्र तो बार फुसका ठरला. काय प्रतिक्रिया यानंतर?
माझे सगळे सहकारी पदाधिकारी, संपूर्ण आंब्रड जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अगदी शेवटपर्यंत अगदी माझ्यासोबत राहिलेले सर्व मतदार यांच्यामुळे हा विजय झालेला आहे.
थांबा थांबा एक मिनिट थांबा. अ, अनेक वर्ष अ, नारायण राणेंच्या यांच्या अधिपत्याखाली असलेली जिल्हा परिषद पुन्हा एकदा महायुतीने बाजी मारली, कसं बघता याकडे?
खूप आनंद आणि त्याही पलीकडे एवढा आनंद की राज्यात केंद्रात सत्ता असताना जिल्हा परिषदला अध्यक्षपद भूषव भूषवलं होतं, त्यामुळे तो सन्मान काय आहे आणि तो काम करणं, कामाची त्यात नियोजन कसं करता येतं हे स्वतः अनुभवलेलं.
मी आता इकडे मत
आणि पुन्हा एकदा तो सुवर्ण दिन असं म्हणायला पाहिजे की जिल्ह्यात आत्ता राज्यात केंद्रात सगळीकडे सत्ता आलेली असताना आत्ता मला जिल्हा परिषद सदस्य म्हणून पुन्हा त्या ठिकाणी जाण्याचा सन्मान मिळतोय.
नाही नाही, आता समाप्त आहे. हां, आता.
शिवसेनेच्या जिल्हा प्रमुख तुम्ही आहात, तुम्ही विजयी होताय, परंतु संजय पडते सारखे एक मोठे शिलेदार पराभव होत आहेत. दादा साईल पण विजयी होतात पंचवीस मताने. संजय पडतेंच्या पराभवाकडे कशा पद्धतीने बघताय तुम्ही?
संजय पडतेंनी जी लढत दिली ती खूप स्ट्रॉंगली लढत दिली, त्यामुळे त्यांचं मी कौतुक करेन. हार जीत ही चालत राहते, पण संजय पडतेंनी खूप मोठी टक्कर दिली.
ओके.